कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर पंचायत समिती अंतर्गत विश्वी येथील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक गजानन सातपुते आणि पांगरखेड शाळेवर कार्यरत असलेल्या त्यांच्या पत्नी छाया सातपुते यांनी कुटुंबातील मुलांची माहिती लपवत बनावट छोटे कुटुंब प्रतिज्ञापत्र सादर केले. त्या आधारावर या दाम्पत्याने शिक्षक पदाची सरकारी नोकरी करत पगार घेतला असा आरोप अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या तक्रारीमध्ये देवेंद्र आखाडे आणि इतर यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. ही तक्रार गांभीर्याने घेत दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीसच्या पत्र क्रमांक चारशे सतरा अन्वये प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी या प्रकरणांमध्ये चार सदस्यीय चौकशी समिती नेमली होती. त्यामध्ये चौकशी समिती अध्यक्ष तथा गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती मोताळा, सदस्य सचिव गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती चिखली, शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती चिखली, सदस्य चौकशी समिती केंद्र प्रमुख पंचायत समिती चिखली, सदस्य चौकशी समिती ही चार सदस्य समिती नेमण्यात आली होती आणि सात दिवसात सदर चौकशी अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले होते. बी आर खरात शिक्षणाधिकारी बुलढाणा हे ॲक्शन मोडवर येत गंभीर दखल घेतली होती. संबंधित चौकशी प्रकरणी हलगर्जी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना अखेर कारणे दाखवा नोटीस बजावल्या होत्या. त्या अनुषंगाने चौकशी समिती शिक्षणाधिकारी पंचायत समिती यांचा चौकशी अहवाल दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आवक क्रमांक अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव दिनांक एकतीस दहा दोन हजार चोवीस रोजी शिक्षण अधिकारी यांना सादर करण्यात आला. गजानन नामदेव सातपुते स अ यांना चार अपत्य आहेत. त्यातील दोन अपत्य अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतरचे आहेत आणि छाया गजानन सातपुते यांचे तीन विवाह झाले असून त्यांना तीन अपत्य आहेत. त्यातील एक अपत्य अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतरचे आहे. अठ्ठावीस मार्च दोन हजार पाचच्या शासन अधिसूचनेप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्यांचे कुटुंब लहान असावे म्हणजे दोन किंवा त्यापेक्षा कमी अपत्य असणे अपेक्षित आहे. तसेच लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सादर केलेले नाही. सौ छाया गजानन सातपुते यांचे अपंगाचे प्रमाणपत्र अपंगत्व पडताळणी करून तक्रार करण्याच्या तक्रारीचे निरीक्षण करावे असे मत व्यक्त केले आणि गजानन नामदेव सातपुते सहाय्यक अध्यापक आणि सौ छाया गजानन सातपुते यांच्या विरुद्ध असलेल्या तक्रारीत दोन पेक्षा जास्त अपत्य असल्याबाबतच्या तक्रारीमध्ये तथ्य आहे. अपंगत्वाचे प्रमाणपत्र बोगस आहे किंवा कसे सक्षम अधिकारी यांच्याकडून तपासणी होण्यासाठी पाठवण्यात आले असून अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच मध्ये शासन अधिसूचनेप्रमाणे कारवाई करणे उचित होईल असे चौकशी अहवालामध्ये अभिप्रायात सांगितले होते. तसेच डोणगाव पोलीस स्टेशन येथे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या दोन्ही शिक्षक पती पत्नी यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून त्याचा अहवाल गटशिक्षण अधिकारी यांना प्राप्त झाला होता. म्हणून महाराष्ट्र जिल्हा परिषद से जिल्हा सेवा शिस्त आणि अपील नियम एकोणीसशे चौसष्ट आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे सदुसष्ट अन्वये तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या आदेश क्रमांक बुजीप साप्रवी आस्था पाच सातशे सव्वीस दोन हजार चोवीस गटविकास अधिकारी उच्च श्रेणी पंचायत समिती मेहकर महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा शिस्त आणि अपील नियम एकोणीसशे चौसष्ट मधील भाग दोन नियम तीन ब अन्वये असणाऱ्या अधिकाराचा वापर करून ययतद्वारा श्री गजानन नामदेव सातपुते विषय शिक्षक गणित विज्ञान आणि सौ छाया गजानन सातपुते स अ यांना दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून विशेष शिक्षक सहाय्यक अध्यापक या पदावरून निलंबित करीत असल्याचा अखेर आदेश काढला. त्यानंतर दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानेश्वर टाले, गणेश गारोळे, देवेंद्र आखाडे, आकाश माळोदे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी बुलढाणा यांची भेट घेऊन तात्काळ कारवाई करावी अन्यथा सात दिवसात आत्मदहन आंदोलन करू असा इशारा देताच पुढील चौकशीला आणि कारवाईला वेग आला आहे. श्रीमती एल आर घेवंदे कनिष्ठ सहाय्यक डोणगाव विस्तार यांना दोषारोप पत्र एक ते चार आणि संबंधित कागदपत्र साक्षीदाराच्या यादीसह सादर करण्याचे आदेश गटविकास अधिकारी मेहकर यांनी दिले असून अहवाल प्राप्त झाल्यावर पुढील कारवाईचा खाते चौकशी करण्याचा मार्ग मोकळा झाला. सदर शिक्षक पती पत्नी यांना एका राजकीय नेत्यांचा वरदहस्त मिळत असून वरिष्ठ अधिकारी सुद्धा पाठराखण करत असल्याचा आरोप देखील तक्रारकर्त्यांनी केला आहे. पती पत्नी मिळून शासनाची आर्थिक लूट करत असल्याची केलेली तक्रार सध्या जिल्हा परिषद वर्तुळामध्ये चांगली चर्चेला जात असल्याचं दिसून येत आहे. अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नुसार दिलेल्या मुलांची संख्या आणि अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा नंतर तिसऱ्या पतजन्माला आल्यास सरकारी नोकरदारास त्या पदासाठी अपात्र ठरवले जाते. तसेच सेवेतून बडतर्फ करण्याची देखील कायद्यात तरतूद आहे. शिक्षण सेवेत रुजू होताना संबंधितांकडून प्रतिज्ञापत्र शासनाला सादर करावे लागते. ते जर खोटे आढळल्यास नोकरीला लागल्यापासून आतापर्यंतची पूर्ण रिकव्हरी करून बनावट दस्तऐवजाप्रकरणी चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यात येतो. कनिष्ठ सहाय्यक डोणगाव विस्तार यांना आदेशित करण्यात आले आहे की गजानन नामदेव सातपुते विशेष शिक्षक आणि सौ छाया गजानन सातपुते स यांचे दोषारोप पत्र एक ते चार संबंधित कागदपत्रे साक्षरदाराच्या यादीसह सादर करण्याचे आदेश गटविकास अधिकारी मेहकर यांनी दिले आहेत. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.